नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण विस्थापन वेग संबंधाचे समीकरण अभ्यासणार आहोत. हे न्यूटनचे गतिविषयक तिसरे समीकरण आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोन समीकरणांचा अभ्यास केलेला आहे. आता यासाठी पण आपण आकृती जी आधीची आलेखाची बघितलेली आहे त्याच्याच आधारे आपण ही यासुद्धा समीकरणामध्ये त्याचा आधार घेऊन आपण ते समीकरण मांडणार आहोत. आता इथे आकृती जी आहे, ही जी आलेखाची आकृती आहे याच्यावरनं वस्तूने कापलेले अंतर चौकोन DOEB च्या क्षेत्रफळाने काढता येतं, हे आपण या आधीच्या समीकरणात बघितलेलं आहे. परंतु चौकोन DOEB हा काय आहे? समलंब चौकोन आहे. DOEB हा काय आहे? समलंब चौकोन आहे. म्हणून समलंब चौकोनाच्या सूत्राचा वापर करून वस्तूने कापलेले अंतर काढू. आता समलंब चौकोनाचे सूत्र आपण गणितात अभ्यासलेलं आहे, ते तुम्हाला माहीत आहे. म्हणून मग आता S बरोबर, आता S म्हणजे काय आहे? विस्थापन आहे. मग S बरोबर समलंब चौकोन DOEBचे क्षेत्रफळ. म्हणून मग आता S बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूच्या लांबीची बेरीज गुणिले समांतर बाजूंमधील अंतर, हे सूत्र आपण इथे घेतलेलं आहे, ते तुम्हाला माहीत आहे, आपण भूमितीत ते शिकलेलो आहे. म्हणून S is equal to 1/2 गुणिले OD अधिक BE. मग आता ते काय 1/2 समांतर बाजूंच्या लांबी गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. आता समांतर बाजू इथे कोणत्या सांगितलेल्या आहेत त्यांनी? OD आणि BE, ही B आणि E म्हणजे बरोबर आहे की नाही. ही जर इकडे पुढे वाढवलेली आहे तर म्हणजेच ही समांतर आहे हिला, म्हणून <clears throat> त्या घेतल्या. आणि OE गुणिले OE म्हणजे ह्या दोन बाजूंमधील लंबांतर, म्हणजे ही जर आता आकृती आपण अशी न बघता अशी बघितली तर ही OE काय दिसते, याच्यावरती आपल्याला लंब दिसते ह्या BE वरती, म्हणून लंबांतर किती घेतलं इथे OE. परंतु OD बरोबर U आहे, OD बरोबर U म्हणजे सुरुवातीचा वेग आहे, BE बरोबर काय आहे? वेग आहे म्हणजे वेलॉसिटी आहे, आणि OE बरोबर काय आहे? T आहे म्हणजे कालावधी आहे. मग आता हे सगळं आपण काय करायचं आहे, या सूत्रामध्ये इथे मांडायचं आहे. म्हणून S बरोबर 1/2 गुणिले U अधिक V म्हणजे OD U आणि BE V गुणिले हा OE म्हणजे T, असं इथे आपण लिहिलं आहे. समीकरण झालं 2.
<coughs> परंतु आता काय म्हणू शकतो आपण याच्यावरती की ए बरोबर व्ही वजा यू छेद टी, म्हणजे जे टी या वेळेस जे त्वरण घडलेलं आहे, हे त्वरण जे घडलेलं आहे त्याबरोबर काय आहे? व्ही, व्ही म्हणजे वेग वजा सुरुवातीचा वेग आणि छेद टी म्हणजे कालावधी. म्हणून टी बरोबर म्हणजे हा जो टी येतो आता इकडे गेला आणि ह्याचं हा भागाकारातला टी इथे आला आणि हा ए जो आहे तो इकडे भागाकारात आला. म्हणून टी बरोबर व्ही वजा यू छेद ए व हे झालं समीकरण नंबर 3. म्हणून एस बरोबर 1/2 गुणिले यू अधिक व्ही गुणिले व्ही वजा यू छेद ए, म्हणजेच काय हे समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज यू अधिक व्ही आणि व्ही वजा यू छेद ए म्हणजे काय आहे? दोन बाजूंतील लंब अंतर, समांतर बाजूंमधील लंब अंतर. एस बरोबर व्ही अधिक यू एका कंसात आणि दुसऱ्या कंसात व्ही वजा यू छेद 2 ए. तर हे कसं आलं? तर हे छेदातले दोन आहेत ते ए आणि 2 यांचा गुणाकार केला. हे वरती आले, हे एकच आहे म्हणजे ह्याच्या छेदाखाली काय आहे? एकच आहे. याप्रमाणे आपण लिहिलं. म्हणून 2 ए एस, हा 2 ए इकडे गेला, एसचे त्याचा गुणाकार झाला आणि हे व्ही अधिक यू एका कंसात, व्ही वजा यू दुसऱ्या कंसात आणि ह्या दोन कंसांचा गुणाकार केला आपण विस्तार सूत्र जे आहे आपलं गणितातलं त्याचा वापर करून. म्हणून व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2 ए एस, म्हणजे <coughs> हे काय झाले, हे व्ही जे आहेत ते उजव्या बाजूचे डाव्या बाजूला गेले, इथे चिन्हांचा बदल झाला, यू वर्ग अधिक 2 ए एस. म्हणून हे काय आहे? गतिविषयक न्यूटनचं तिसरं समीकरण आहे. तर याप्रमाणे आपण ह्या आलेखाचा वापर करून न्यूटनच्या गतिविषयक समीकरणाचे तीनही समीकरणांचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबू. मला अशी आशा आहे तुम्हाला ते लक्षात आलं असेल, आणि नसेल तरी पुन्हा एकदा सराव करून बघा, व्हिडिओ परत परत बघा, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल आणि त्यासाठी ह्या आकृतीचा वापर करत राहा. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.